वळूयात एका दुःखद बातमीकडं. शहीद जवान गणेश ढवळे यांच्यावरती आज आसरे इथं 14 जवानांच्या तुकडीनं 3 फैऱ्या झाडत व अंतिम बिगुल वाजवत आज त्यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात आले. हे अंतिम संस्कार शासकीय इतमामात करण्यात आले. पालकमंत्री विजय शिवतारे, आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी अश्विन मुदगल, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी आसरे येथे पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली. शहीद जवान गणेश ढवळे यांचं पार्थिव वाई तालुक्यातील आसरे येथील निवासस्थानी आणण्यात आलं. या ठिकाणी कुटुंबीय आणि ग्रामस्थ यांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर लष्कराच्या वाहनातून अंत्ययात्रेला सुरुवात करण्यात आली. मार्गामार्गांवरती रांगोळ्यांचा सडा घालण्यात आला होता. चौका चौकात आदरांजलीचे फ्लेक्स लावले होते. अमर रहे अमर रहे गणेश ढवळे अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देत ही अंत्ययात्रा वैभवनगर येथील स्मशानभूमीत पोहोचली. तिथे शहीद गणेश ढवळे यांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. Bureau report, SBN news.